ज्यांचा यांचा दोन कोटी एक कोटीचा पोर्टफोलिओ झाला आहे, त्यांनी आठ वर्षापूर्वी सुरुवात केली होती. साधारणतः दोन हजार सतरा अठराला मी व्यवसाय सुरू केला. माझ्या संपर्कात आले आणि आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून आम्ही त्यांची फायनान्शियल गोल सेट केली आणि त्यांना हे सांगितलं की बाबा, तुमच्या मासिक उत्पन्नाचा पन्नास टक्के खर्च असायला हवा, वीस टक्क्याची लॉंग टर्मची एस आय पी असायला हवी आणि जी तीस टक्के जे राहतात ते तुमचे इमर्जन्सी फंड किंवा हाऊस माऊस याच्यासाठी तुम्ही वापरायला हवे. पन्नास टक्क्यामध्ये खर्च, ई एम आय सगळं झालं, वीस टक्के लॉंग टर्मची एस आय पी झाली आणि तीस टक्के इमर्जन्सी फंड आणि हाऊस माऊस आणि किंवा शॉर्ट टर्मची गोल झाली. तर त्या लोकांनी ते फॉलो केलं. आणि दुसरी गोष्ट की आम्ही त्यांना सांगितलं होतं की बाबा, तुम्ही दरवर्षी आपल्या चालू असलेल्या एस आय पीमध्ये वाढ करा आणि तुमची गोल्स लॉंग टर्मची आहेत, आधीमध्ये मार्केट वर खाली होतच असतं सुरुवातीच्या काळामध्ये, तर तुम्ही तुमची गुंतवणूक विड्रॉ करू नका किंवा मार्केटला बघून घाबरू नका किंवा एस आय पी कमी करू नका किंवा थांबवू नका किंवा इव्हन बाउन्सही करू नका. त्या लोकांनी त्या पद्धतीने केलं आणि आज अं, ज्यांचा दोन कोटीचा पोर्टफोलिओ झाला, तर त्यांची सुरुवातच त्यांनी वीस हजाराच्या एस आय पी पासून केली होती. आज त्यांची एक्क्याऐंशी हजाराची एस आय पी. दोन कोटी त्यांनी आठ वर्षात सहज साध्य केलं.